महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालंय. नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण झालंय. महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. Ajit Pawar यांच्या हस्ते पुण्यामध्ये ध्वजारोहण झालंय, तर Devendra Fadnavis यांच्या हस्ते नागपूरमध्ये ध्वजारोहण झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईमध्ये ध्वजारोहण झालेलं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आहे. आज दिवसभरात स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामधले 2 इन्स्टॉलमेंट आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ लागले. कारण आम्ही निर्णय घेतल्यानंतर सांगितलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व आमच्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. 17 तारखेला मोठा कार्यक्रम आहे.
योजनेसारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला 1500 रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की कालपासून आपण याची सुरुवात केली आहे आणि 17 तारखेला 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा त्या ठिकाणी पोचेल.